वरून एकदम क्रिस्पी, खायला अतिशय टेस्टी अशा आज आपण soya nuggets बनवणार आहोत. तुम्ही याला soya nuggets म्हणू शकता, व्हेज चिकन नगेट्स म्हणू शकता किंवा सोया बॉल्स म्हणू शकता. वरून अतिशय क्रिस्पी असे तयार होतात. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल. अगदी पौष्टिक आहे. सकाळच्या गडबडीमध्ये पटकन बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण सोयाबीनचा अतिशय झटपट असा पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. चवीला एक नंबर लागतो. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
इथे बघू शकता शंभर ग्रॅम सोया घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी घालून एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर सुद्धा एक मध्ये पाच मिनिटांनी चमच्याने तुम्ही या पद्धतीने हलवायचं आहे, म्हणजे सगळे जे सोया आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित पाण्यामध्ये भिजल्या जातील. इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतरून आपले जे सोया आहेत ते व्यवस्थित असे फुगून वरती आलेले आहेत आणि व्यवस्थित असे सोक झालेले आहेत. इथे बघू शकता एक सोया मी तुम्हाला दाखवते, पूर्ण आतपर्यंत याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे. आणखीन एक गोष्ट मंडळी, तुम्ही याला सोया म्हणता की सोयाबीन म्हणता तेही नक्की कमेंट करून सांगा. इथे बघू शकता आपले जे सोया आहेत ते या पद्धतीने पातेल्यावरती एक चाळण ठेवून त्याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे निघून जाईल. आणि हे जे सोया आहे ते आपण हाताने या पद्धतीने पूर्णपणे पिळून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं हाताने प्रेस करून यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, तरच आपला हा जे सोया आहे ते मिक्सरला व्यवस्थित फिरवल्या जातील. इथे बघू शकता सगळं पाणी काढून सगळे सोया मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे सोया आपल्याला मिक्सरला फिरवताना पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे आहे. जराही याची पेस्ट करायची नाही आहे, एकदम असं दरदर आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता या पद्धतीने पल्स मोडवरती तीन ते चार वेळा फिरवल्यानंतर अशी आपली पेस्ट तयार होते. त्यानंतर हे सगळं मिक्सरमधलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. याच्यामध्ये एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स घातलं तरीही चालेल. एक चमचा मॅगी मसाला घालायचा आहे. मॅगी मसाला मात्र नक्की घालायचा आहे, टेस्ट खूप छान येते. एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालून पुन्हा हलक्या हाताने सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जे सोयाचं मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमध्ये सगळं मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स होतं. इथे बघू शकता आपला कसा गोळा तयार होतोय, असं बाइंडिंग आलं पाहिजे आपल्या मिश्रणाला. त्यानंतर आपण स्लरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित घोटाळा न होता स्लरी तयार करून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता किंवा फक्त कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. याच्यासाठी आपल्याला ब्रेड क्रम्स लागणार आहेत, तर मी इथे ब्रेड क्रम्ससुद्धा घेतलेले आहेत. इथे बघू शकता जे आपलं मिश्रण आहे त्याला हलक्या हाताने प्रेस करून या पद्धतीने आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही आकाराचे बॉल्स तयार करू शकता. अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही आहे. त्यानंतर जे आपले नगेट्स तयार झालेले आहेत ते स्लरीमध्ये डिप करायचे आहेत आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही याला ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घेऊ शकता. इथे बघू शकता मी कोटिंगसाठी ब्रेड क्रम्स वापरले आहेत. तुम्ही याच्या तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. व्यवस्थित असं ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता किती मस्त दिसतात आपले हे soya nuggets. अगदी सिंपल पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तुम्ही याला कोणताही शेप देऊ शकता. या पद्धतीने टिक्कीचा शेप दिला तरीही चालेल.
किंवा एकदम असा गोल बॉल्स तयार केले तरीही चालतील. मी या पद्धतीने असे नगेट्स तयार करून घेतलेले आहेत. तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल कडकडीत गरम असावं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये हे सगळे नगेट्स सोडून घ्यायचे आहेत. शक्यतो जेमतेमच याच्यामध्ये घालायचे आहेत. मी सुरुवातीला चार नगेट्स घालून घेतलेले होते. एक अर्धा एक मिनटं हे नगेट्स फ्राय झाल्यानंतर थोडीशी स्पेस तेलामध्ये जास्त वाटली म्हणून मी पुन्हा याच्यामध्ये दोन नगेट्स ॲड केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही जेवढं तेल घालणार असाल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये नगेट्स ॲड करू शकता. मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता जे नंतरून नगेट्स घातले आणि सुरुवातीच्या नगेट्सच्या कलरमध्ये फरक झालेला आहे. त्यानंतरून सगळे नगेट्स असे हलवून घ्यायचे आहेत, नाहीतर एका बाजूने करपू शकतात. नगेट्स फ्राय करताना आपल्याला एकदम मीडियम गॅसवरतीच करायचे आहेत, म्हणजे एकदम वरून क्रिस्पी असे होतात. हे खायला खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक तर किती आहेत हे तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे. या पद्धतीने तुम्ही मस्तपैकी असे नगेट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर का आपल्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा. तुमच्या एका कमेंटने व्हिडिओ बनवण्याचा उत्साह खूप वाढतो. इथे बघू शकता असा गोल्डन कलर येईपर्यंत हे नगेट्स सगळे फ्राय करून घेतलेले आहेत. टिश्यू पेपरवरती किंवा प्लेटमध्ये तुम्ही याला काढून घेऊ शकता. त्यानंतर सर्व करायचे आहेत टोमॅटो केचपसोबत. बघू शकता किती मस्तपैकी कलर आलेला आहे, एकदम वरून असे क्रिस्पी झालेले आहेत. वाह, काय मस्त कलर आला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटले, खावंसं वाटतायत. बघू शकता एकदम आवाजावरून तुम्हाला समजलं असेल किती क्रिस्पी असा याला क्रंचनेस आलेला आहे. वरून एकदम मऊ आणि आतून एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. चवीला खूप टेस्टी लागतात. मुलं जर का सोयाची भाजी वगैरे खात नसतात तुम्ही त्यांना टिफिनमध्ये या पद्धतीने नगेट्स बनवून देऊ शकता. अतिशय क्रिस्पी, एकदम टिफिन फस्त करून आणतील. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.